श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सहवासात विनायक वासुदेव 4 दिवस अतिशय आनंदात राहिले. त्यांनी स्वामींच्या सहवासात अक्षरशः स्वर्गीय आनंद उपभोगला. मुंबईला परतण्याचा निरोपाचा क्षण जवळ आला. स्वामींना सोडून परत जायचे ह्या कल्पनेने विनायक वासुदेवांचा गळा भरून आला. एवढे मोठे सरकारी अधिकारी, परंतु त्यांना डोळ्यातले अश्रू थोपवता आले नाहीत. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून ते निघाले. स्वामी, पुन्हा लवकरच तुमच्या दर्शनाला येतो. पाय निघत नाही, परंतु मुंबईला जायला हवे. राजेसाहेबांनी हत्ती, घोडे, मेणे, पालख्या ह्या सर्व गोष्टींची सोय केली होती. विनायक वासुदेवांच्या बरोबरची मंडळी कडबगाव स्टेशनच्या दिशेने पुढे गेली होती. फक्त विनायक वासुदेव मागे थांबले होते. स्वामींच्या लक्षात आले की आपल्या ह्या परमभक्ताचा पाय निघत नाही, म्हणून ते म्हणाले, चला लवकर निघा, ताबडतोब जा. स्वामींनी घाई केली म्हणून विनायक वासुदेव सजवलेल्या घोड्यावर स्वार झाले आणि स्टेशनच्या दिशेने वायुवेगाने गेले. तेव्हा एक घटना घडून आली होती. स्टेशनात शिरताना इंजिनची मोठी शिटी ऐकून हत्ती बिथरला होता. त्याला सावरायचे कसे हे माहुताला कळत नव्हते. लहान मुले आणि 2-4 बायका हत्तीवरल्या भल्या मोठ्या अंबारीत बसल्या होत्या. विनायक वासुदेव घोड्यावरून उतरले, हात जोडले, स्वामींचे स्मरण केले, त्यांचा धावा केला आणि काय आश्चर्य, तो स्वामींचा धावा सुरू झाल्याबरोबर हत्ती एकदम शांत झाला. त्याने पुढले 2 पाय खाली वाकवले. हत्तीवरची माणसे खाली उतरली. हत्तीने सोंड वर करून आनंदाने चित्कार केला. सर्वजण मग स्टेशनात आले आणि गाडीत बसून मुंबईच्या दिशेने निघाले. विनायक वासुदेवांच्या स्वामींच्या अवतारी अस्तित्वाची त्या क्षणी जाणीव झाली. श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी आपल्या ह्या परमभक्ताचे अक्कलकोटात केवळ स्वागतच केले नव्हते, तर परतीच्या वाटेवर रक्षणसुद्धा केले होते. त्या क्षणापासून विनायक वासुदेव प्रत्येक श्वास स्वामींच्या नामात गुंफू लागले. ते स्वामीमय झाले. स्वामींची कृपा एकदा का झाली की परमभक्तांचे भाग्य उजळून येते. ही कृपा पावसासारखी बरसू लागते. परमभक्ताला एका नामजपाव्यतिरिक्त मग काहीच करावे लागत नाही. एक लक्षात घ्या की परमेश्वराने एकदा का कृपा केली की भक्ताला काही करायचे शिल्लकच राहत नाही. ह्या संदर्भात ज्ञानदेवांनी म्हटले आहे की सद्गुरू हाच परमेश्वरी कृपेने आपल्यावर मेघ होऊन बरसत राहतो. तेव्हा काय घडते तर तैसी सद्गुरू कृपा होये तरी करिता काय आपुनोहे, म्हणून ते अपार माते आहे ज्ञानदेवो म्हणे.